नमस्कार मित्रांनो, यशसंपदाच्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आमचे येणारे नवीन व्हिडिओ तुम्हाला नोटिफिकेशनद्वारे मिळेल. मित्रांनो, आज आपण शिकणार आहोत टाईम अँड वर्क पार्ट तीन. आतापर्यंत आपण पार्ट एक आणि पार्ट दोन हे दोन आपण शिकलो आहोत. पार्ट एकमध्ये एल सी एम तोंडी कसा काढायचा आपण ते शिकलो. यामध्ये पार्ट एकमध्ये वेगळ्या प्रकारचे गणित होते, पार्ट टूमध्ये दुसऱ्या वेगळ्या प्रकारचे, म्हणजे इथे टाईप वन होते आणि इथे टाईप टू. आता आपण पार्ट तीन म्हणजे टाईप तीन हे हे गणित आपण शिकणार आहोत मित्रांनो. तर आता सुरू करूया. काय म्हणता मित्रांनो, इथं ते म्हणताय ए एकटे ए एकटे एक काम वीस दिवसात करतो. काय म्हणतं, ए ए एक एकटे काम वीस दिवसात पूर्ण करतो आणि बी एकटे काम पंचवीस दिवसात पूर्ण करतो. किती? बी पंचवीस दिवसात पूर्ण करतो. तर मित्रांनो, दोघाचा एल सी एम किती येईल? वीस आणि पंचवीसचा शंभर, बरोबर? शंभर वीसा, आता वीस या शंभरला वीसनी भागितलं किती येईल? पाच. वीसा पंच शंभर आणि पंचवीसनी भागली तर चार. समोर काय म्हटलं आहे, ए आणि बी दोघे मिळून पाच दिवसात पूर्ण काम करतात, पाच दिवस काम करतात. तर काय होते, ए आणि बी दोघं मिळून एचं काम एका दिवसाचं काम किती आहे? एचं एका दिवसाचं काम पाच आहे, बीचं चार आहे. म्हणून दोघं मिळून पाच दिवस काम करतात. म्हणजे किती होईल? दोघांची बेरीज होईल. किती होईल? दोघांचं एका दिवसाचं काम किती होईल? नऊ दिवस होईल, बरोबर? नऊ होईल. तर काय नऊ गुणीला किती? पाच. किती झाले? नऊ पाचा पंचेचाळीस. म्हणजे यांनी किती काम केले पाच दिवसात? पंचेचाळीस केलं. उरलेलं काम किती आहे? पूर्ण काम शंभर आहे. शंभर वजा पंचेचाळीस किती येईल? पंचावन्न, बरोबर? पंचावन्न काम शिल्लक राहिलं. हे काम काय शिल्लक. समोर काय म्हटलं, नंतर नंतर बी काम सोडून गेला, म्हणजे बी काम सोडून गेला, बी काम सोडून गेला, मग राहिला कोण? ए. ए किती दिवसात पूर्ण करतो? मग विचारलं उरलेले काम ए किती दिवसात पूर्ण करतो? मग का ते एचे किती काम आहे एका दिवसाचे काम? पाच. मग भागीला पाच, पंचावन्न भागीला पाच किती? अकरा दिवस. उत्तर काय येईल? तर येईल तर येईल अकरा दिवस. समोरचं बघूया. समोर काय म्हटलं आहे, काय म्हटलं आहे, ए एकटा एक काम बारा दिवसात करतो. ए एकटा एक काम बारा दिवसात पूर्ण करू शकतो. बी एकटा तेच काम अठरा दिवसात पूर्ण करू शकतो. दोघांनी मिळून काम चालू केले, पण काम पूर्ण व्हायच्या तीन दिवस आधी एक काम सोडून गेला. आता दोघांचा एल सी एम किती येईल? बारा एका अठरा एका अठरा, अठरा बारा अठरा दोन छत्तीस. मग घ्या बारा त्रिक छत्तीस, अठरा दुने छत्तीस. मग काय म्हटलं, काम पूर्ण व्हायच्या तीन दिवस आधी ए ने काम सोडून गेला. तीन दिवस आधी कोण काम सोडून गेला? ए गेला काम संपायच्या पहिले. तर ते काम कोणाला करावं लागेल? बीला. मग करा तीन गुणिला दोन बरोबर सहा, हे सहा झाले.
नंतर काय, ते काम पूर्ण व्हायला किती दिवस? आता हे हे काम एवढं संपलं, सहा काम शिल्लक राहिलं होतं. मग ह्या छत्तीसमधून सहा वजा करा, किती राहिले? हे तीस काम दोघं मिळून केलं होतं. मग ह्या तीस भागीला दोघं मिळून किती होईल? दोघं मिळून तर ए एका दिवशी तीन करतो, बी एका दिवशी दोन करतो, दोघं मिळा दोघं मिळून एका दिवसाचं काम किती होईल? पाच. मग या तीस भागीला पाच किती येईल? सहा पंचे तीस, बरोबर? सहा पंच तीस, सहा पंचे तीस, सहा पंचे तीस हे काम दोघांनी मिळून केलं, बरोबर? तीन. मग हे जे काम सोडून कोण गेलं? हे काम सोडून कोण गेलं? बी. हे काम शिल्लक राहिलं होतं सहा. मग घ्या हे हे दोघं मिळून काम केलं हे किती? सहा दिवसात दोघं मिळून काम केलं. उरलेलं काम किती आहे? हे सहा आहे. सहा हे काम कोण करावं लागेल? बीला करावं लागेल. कोणाला? बीला करावं लागेल. मग सहा भागीला दोन किती होईल? तीन, बरोबर? प्लस तीन इथं करा. दोघाला म्हणजे काम पूर्ण व्हायला किती? नऊ दिवस लागत. किती? नऊ दिवस. समोरचं पाहू. ए एक काम दहा दिवसात करतो, ए एक काम दहा दिवसात करतो, बी तेच काम पंधरा दिवसात करतो, सी तेच काम वीस दिवसात करतो. दोघांचा एल सी एम घ्या, किती येईल? वीस दुने चाळीस, वीस त्रिक साठ, साईन छकम साठ, पंधरा चौक साठ, वीस त्रिक साठ. ए आणि सी ने मिळून दोन दिवस काम केले. ए आणि सी, एचं एका दिवसाचं काम किती आहे? एचं एका दिवसाचं काम सहा, सीचं किती आहे? तीन. त्यांनी किती दोन दिवस काम केले म्हणजे दोघांनी किती केले? नऊ काम केलं. नऊ गुणिला दोन बरोबर अठरा. त्यानंतर एच्या ठिकाणी बीला कामावर यावं लागले म्हणते. हे यांनी किती दिवस पहिले केलं? हे हे दोन दिवस काम केलं, बरोबर? ते बाजूला लिहून ठेवा. नंतर काम किती किती शिल्लक राहिलं? ह्या साठमधून साठमधून हे अठरा वजा करा करा साठ वजा अठरा किती राहील? साठ वजा अठरा अठरा किती इथं दोन आणि किती इथं बेचाळीस. बेचाळीस काम शिल्लक राहिलं. ते कोणी केलं? एच्या ठिकाणी बी आला, म्हणजे कोण आला? हा बी आणि हा सी. चार आणि तीन सात, बरोबर? सात घ्या, साईन सात बेचाळ, किती? साईन सात बेचाळ. आणि किती दिवसात काम पूर्ण केलं हे? हे काम यांनी सहा दिवसात पूर्ण केलं. हे सहा इथं लिहा, हे सहा, मग इथे किती येईल उत्तर? आठ. पूर्ण काम करा किती दिवस लागले? आठ दिवस.
समोरचं पाहू. ए एक काम बारा दिवसात पूर्ण करतो, बी तेच काम दहा दिवसात करतो. लिहा, ए एक काम दहा दिवसात करतो, बी तेच काम सॉरी ए एक काम बारा दिवसात करतो, बी तेच काम दहा दिवसात पूर्ण करतो. ए बी सी मिळून ए बी सी मिळून किती पाच दिवसात पूर्ण करतो. तर सी ते काम किती दिवसात पूर्ण करेल? याचं एल सी एम किती येईल? बारा त्रिक छत्तीस, बारा पंचे साठ, साठ येते. बारा पंचे साठ, दहा छक साठ, बारा पंचे साठ. तर इथं काय विचारलं आपल्याला? सी. ते आपल्याला सी दिला आहे का? नाही. इथं आपल्याला ए दिला आहे आणि बी दिला आहे आणि ए बी सी दिला आहे. इथून हा ए बी ए बी वजा केले हे आपण, इथून जर आपण हे ए बी वजा केले तर आपल्याला सी मिळेल. तर लिहा मग ए बी सीचं काम किती आहे? बारा minus A B minus A B बरोबर सी मिळते. इथं ए बी किती आहे? सहा आणि पाच अकरा वजा अकरा बरोबर किती येईल? एक. बरोबर सी किती येईल? एक येईल. ती एक येईल. मग का ते काम किती आहे? साठ पूर्ण काम. सी किती दिवस करतो? एका दिवशी एक भागीला एक करा, ते किती येईल मग आता? साठ दिवस. पूर्ण काम व्हायला किती दिवस लागेल? साठ दिवस. समोरचं पाहू. समोर काय म्हटलं? ए बी सी एक काम, ए बी सी एक काम अनुक्रमे वीस, चोवीस आणि तीस लिहा. ए वीस दिवसात करतो, बी चोवीस दिवसात करतो आणि सी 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 तीस दिवसात करतो. आता एल सी एम किती येईल? एक साठ, साठला चोवीसशे जात नाही, एकशे वीस जात चोवीसने, एकशे वीस लिहा. एल सी एम येते एकशे वीस. वीस छकम एकशे वीस, चोवीस पंच एकशे वीस, तीन चौक बारा आणि चार, बरोबर. तर काय म्हणतो, काम संपायच्या तीन दिवस पहिले बी काम सोडून चालला जातो. काम संपायच्या तीन दिवस पहिले बी काम सोडून चालला जातो. मग काम ते काम कोण करत? ते काम हा करत, दोघं ए आणि सी. ए आणि सीचं एका दिवसाचं काम किती आहे? सहा आणि चार म्हणजे किती? सहा अधिक चार हे दहा. ए आणि सीचं एका दिवशीचं काम आहे. मग यांनी किती बी केव्हा सोडून गेला? तीन दिवस पहिले. मग काय होईल? दहा गुणिला तीन बरोबर किती? तीस. हे तीस काम कोणाला करावं लागेल? हे तीस काम उरलेलं काम कोणाला करावं लागेल? हे हे करावं लागेल ए आणि सीला, बरोबर? ए आणि सीला. आता काय म्हणता मग? आता घ्या म्हणजे सहा हे तीस, एकशे वीसमधून आता हे तीस वजा करा, किती राहील? नव्वद. एकशे तीस म्हणून एकशे वीस म्हणून तीस वजा करा, किती राहील? नव्वद. नव्वद राहिलं, हे नव्वद काम शिल्लक आहे, बरोबर? आता हे किती आहे? सहा आणि चार दहा आणि पाच पंधरा, बरोबर? भागीला पंधरा, कारण की ए बी सी म्हणून एक तर हे नव्वद जे काम राहिलं हे ए बी सी मिळून गेलं. पंधरा छक नव्वद, हे इथे सहा, हे का सहा दिवस अधिक. आता हे तीस काम बाकी आहे, तीस काम किती? तीन दिवसात केलं त्यांनी, हे तीन असंही होते, तीन सहा व तीन दहा कोणते? ए आणि सीचे, इथं प्लस करून टाका, मग उत्तर काय येईल? नऊ दिवस. नऊ दिवस. उत्तर आला किती मित्रांनो? नऊ दिवस. तर आता मित्रांनो हा व्हिडिओ इथेच संपला. व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.